आहात? बरे आहात का? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण टाटा मॅजिक या स्कूल व्हॅन जी नवीन आलेली आहे, तर याची कराडमध्ये आम्ही टेस्ट ड्राईव्हसाठी इथं घेऊन आलेलो आहे. तर आता आपल्या गाडीमध्ये कमीत कमी तेरा ते चौदा जण सगळे अंकल लोक जे आहेत ती सगळेच या गाडीमध्ये अ, बसून आता आम्ही अ, इथे घाटावरती वर गाडी चढवली. तर त्यांना गाडी चालवल्यानंतर प्रत्येकांचे अनुभव कसे आले, काय आले आणि गाडीबद्दल त्यांचं काय मत आहे हे आपण त्यांना विचारून घेऊया. नमस्कार सर. हां, बोला.
नमस्कार. आज कराड शहर या भागामध्ये निवान मोटर्स सातारा इथून आमचे सर्व सहकारी आम्ही कराड शहरापासून पंधरा किलोमीटरवर जो सुरली सोनसळ घाटामध्ये आम्ही आलो. या परिसरामध्ये येत असताना घाटामध्ये आम्ही ज्या पद्धतीने आम्ही गाडी चालवली, गाडीचा हा पूर्ण रिपोर्ट चांगल्या पद्धतीचा आहे आणि गाडी चालवताना स्कूल बस जशी असावी, गेले दोन हजार तेरा साली जशी टाटा मोटर्सनं टाटा मॅजिक काढली होती, ती गाडी ज्या पद्धतीनं चालली, थोड्या कालांतरानंतर ज्या वेळेला हा गाडीला नाईन सीटर म्हणून त्यानंतर टाटा मोटर्सनं जी आज एक्सप्रेस ही गाडी काढली, अतिशय चांगली गाडी आहे.
निर्बंध आले.
गाडीचा रिपोर्ट चांगला आहे आणि गाडी सेफ्टी झोनमध्ये ज्या पद्धतीने पाहिजे तशा पद्धतीची गाडी आहे. गाडी उत्तमरित्या चालवण्याचा आनंद आज आम्ही या ठिकाणी घेतला.
बरं, गाडी तर आणि कोणाला काय तुमच्या तुम्हाला मला बोल. तर तुम्हाला त्या गाडीच्या बद्दल अनुभव कसं वाटतं तुम्हाला?
उत्तम आहे. आता आम्ही चौदा माणसं घेऊन चाललेलो आहे. गाडी अतिशय उत्कृष्ट आहे, त्यामुळे त्याबद्दल आम्ही समाधानी आहोत.
ओके, बरं सर, तुमचं मत जरा सांगा सर.
आज अ, कराड या ठिकाणी माननीय श्री पाटील साहेब सातारा निवान मोटर्स यांच्यामार्फत त्यांनी जी आज आम्हाला स्कूल व्हॅनची ट्रायल देण्यासंदर्भात जे आले, त्यामध्ये आम्ही चौदा जण गाडीमध्ये बसून कराडपासून पंधरा किलोमीटरवर जे सोनसळ घाट म्हणून आहे त्या घाटामध्ये गाडी अक्षरशः दुसरा तिसरा गेअरवर चालते. खूप समाधानी रिपोर्ट आहे. सी एन जी आहे, पेट्रोल आहे आणि आम्हाला ज्या पद्धतीनं अपेक्षित होती त्या पद्धतीनं हा गाडीचा परफॉर्मन्स आहे. खूप चांगल्या पद्धतीनं गाडीचं ट्रायल आम्ही घेतली. ट्रायलनुसार आम्हाला त्या गाडीचं मेंटेनन्स वगैरे सगळ्या बाबतीत सरांनी समजून सांगितलं आणि आम्हाला तो रिपोर्ट खूप चांगला वाटते आणि आम्ही समाधानी आहे की टाटा मोटर्सनं पुन्हा एकदा आम्हाला नऊ अधिक एक ही जी लहान गाडी पाहिजे होती ती गाडी परत एकदा मार्केटमध्ये त्यांनी लॉन्च केल्याबद्दल आम्ही समाधानी झालेलो आहोत. कारण बऱ्याच ठिकाणी आम्हाला मोठ्या गाड्यांच्या अडचणी येत होत्या. आज बऱ्याच पालकांची आम्हाला डोअर टू डोअर सर्व्हिसची मागणी, मोठी बस असली तर ते आम्हाला पालकांची इच्छा पूर्ण करता येत नाही, डोअर टू डोअर सर्व्हिस देता येत नाही. पण आज ह्या गाडीमुळे आम्हाला डोअर टू डोअर सर्व्हिस देता येईल आणि पालकही आमचे समाधान आहे.
तर आताच आपण ह्या सगळ्यांचा आता जे टेस्ट ड्राईव्ह घेतलं, तर याच्याबद्दल सगळ्यांची माहिती आता आपण घेतली यांच्याकडून. तर गाडी सगळ्यांना चांगल्या पद्धतीने आवडलेली आहे. तरीसुद्धा आपण सुद्धा शोरूमला भेट देऊन, शश माझं नाव shashikant patil आहे, मी निवान मोटर्समध्ये साताऱ्यामध्ये मी आहे, तर मला संपर्क साधावा आणि पुन्हा भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.